नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज पौष पौर्णिमा आहे. बघा, पौष शाकंभरी पौर्णिमा आहे. पौष महिन्यात येणाऱ्या ह्या पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक पौर्णिमेला विशिष्ट महत्त्व असतं. आपण जर का आपल्याला ह्या पौर्णिमेला काहीच करायला शक्य नसेल तर आपण हा छोटासा, अगदी छोटासा, अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला जरी रोज तुळशीची सेवा करणं शक्य नसेल तरी आपण आज पौर्णिमेच्या दिवशी हा छोटासा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, घरात कशाचीच कमतरता पडणार नाही. पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या मोकळ्या होण्यासाठी मार्ग तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्याही काही अडचणी असतील त्या अडचणी ह्या उपायामुळे दूर होणार आहे. त्यामुळे हा उपाय आपण आज शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, सकाळी उठल्यावर आपल्याला अगोदर अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल, गोमूत्र, आपल्याला थोडीशी हळद ह्या गोष्टी टाकून अंघोळ करायची आहे. त्यानंतर छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. बघा, तुम्ही हा उपाय सकाळ, दुपार, दुपारनंतर किंवा सकाळी केला तरी चालेल. तुम्हाला यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, कलशात पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कच्चं दूध कच्चं दूध त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाका. थोडंसं तुम्हाला हळद टाकायची आहे आणि तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशी मातेला तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेला तुम्हाला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तुम्हाला हा दिवा तुळशी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा. जर का तूप नसेल तर तेलाचा दिवा लावणार असाल तर त्यामध्ये थोडीशी तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. यामध्ये तुम्ही एक अखंड फूल असलेली लवंग, एक हिरवी विलायची टाकली तरी चालेल. आणि यानंतर तुम्हाला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. तुमच्या ज्याही काय अडचणी असतील, ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होऊ दे असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. धन्यवाद.